केलेलं.
आता त्याच्यावरती मी काय बोलणार? भारतीय जनता पक्षानं त्याच्यावरती आधी त्यांनी आमचा बाप पळवला माननीय बाळासाहेब ठाकरे, आता बहुतेक ते भा भाजपचा बापही पळवत आहेत.
sharad पवारांनी एका इंग्रजी दैनिकाला मुलाखत दिलेली आहे. त्यामध्ये sharad pawar असं म्हणाले की आमच्यामधला एक गट जो आहे तो अजित पवारांसोबत जाण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. केंद्रामध्ये सत्तेत बसायचं की विरोधा विरोधामध्ये बसायचं की नाही हे सुप्रिया सुळेंनी ठरवायचं आहे आणि सध्या तरी जी इंडिया अलायन्स आहे ती सक्रिय नाही, अशा पद्धतीचं मत sharad पवारांनी व्यक्त केलं.
नाही, ठीक आहे, त्या संदर्भात मी पवार साहेबांशी आम्ही चर्चा करू. पवार साहेबांच्या पक्षाचे दहा आमदार आहेत आणि आठ खासदार आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, मार्गदर्शक आहेत आमच्या सगळ्यांचे. त्यांच्या पक्षामध्ये अंतर्गत काय परिस्थिती आहे मला माहीत नाही, पण जर पवार साहेबांचे वक्तव्य असेल तर आम्ही जे म्हणतो की सत्तेशिवाय काही लोक राहू शकत नाहीत, असे काही लोक त्यांच्या पक्षामध्ये असतील जे आमच्याकडेही होते, जे निघून गेले. आता पाहू आम्ही, असं वाटतं की इंडिया आघाडीमध्ये किंवा maharashtra विकास आघाडी अधिक सक्रिय होण्याची सक्रिय होण्याची गरज आहे, पण सध्या देशातली जी परिस्थिती आहे ती निवडल्यावर आम्ही त्याचा विचार करू. सगळ्यात आधी देशातल्या परिस्थितीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. चलो, thank you.